नमस्कार. yawal तालुक्यात मनवेल या गावात दोडेगुजर समाजामध्ये पार पडलेल्या एका आदर्श विवाहाची विशेष बातमी. yawal तालुक्यात मनवेल हे छोटेसे गाव आहे. या गावात दोडेगुजर समाजातील एक आदर्श विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. yawal पंचायत समितीचे माजी प्रभारी सभापती दीपक अण्णा पाटील यांचे चिरंजीव वेदांत उर्फ शिवम याचा विवाह त्यांनी इतर अत्याधुनिक या जगातील संपूर्ण प्रक्रियेला फाटा देत पारंपरिक पद्धतीने केला. विशेष म्हणजे गावाजवळच असलेल्या वधूला तेथून वर पक्षाकडे आणण्यासाठी थेट त्यांनी पारंपरिक बैलगाडीत सजवली होती आणि बैलगाडीद्वारे वधू ही पारंपरिक पद्धतीने या लग्न मंडपात पोहोचली. विशेष म्हणजे वाद्यवृंद नसताना त्यांनी टाळ मृगुंदच्या गजरात येथे ही वरात काढली. हे लग्न या भागात एक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं आणि परंपरेला उजाळा देणारं ठरलं. yawal तालुक्यातील मनवेल या गावातील रहिवासी कैलासवासी नामदेव सुखदेव पाटील यांचे नातू व दीपक नामदेव पाटील यांचे सुपुत्र वेदांत उर्फ शिवम याचा विवाह पिळोदे खुर्द, तालुका yawal येथील मूलचंद भिकारी पाटील यांची नात डॉक्टर सतीश मूलचंद पाटील यांची पुतणी व नंदलाल मूलचंद पाटील यांची ज्येष्ठ कन्या नम्रता हिच्यासोबत दिनांक 22 december 2024 रोजी मनवेल या गावात पार पडला. दोडेगुजर समाजात हा विवाह पूर्व परंपरागत पद्धतीने पार पाडण्यात आला. विशेष म्हणजे वाद्यवृंदाला फाटा देत यांनी टाळ मृगुंदाचा वापर केला. विशेष म्हणजे नववधूला विवाहस्थळी पिळोदे खुर्द येथून मनवेलपर्यंत आणण्यासाठी एक सजवलेली बैलगाडी या ठिकाणी घेण्यात आली. पूर्व पारंपरिक पद्धतीने ज्या परंपरेत दोडेगुजर समाज पूर्वी बैलगाडीत वधूंना नेत होते, ती परंपरा आज देखील त्यांनी या ठिकाणी राखली आणि आपल्या पूर्व परंपरागत परंपरेंना या ठिकाणी त्यांनी उजाळा दिला. मोठ्या उत्साहात हा विवाह समारंभ पार पडला आणि तो समाजासाठी एक आदर्श ठरला. या विवाहाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध.
तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
थांबा, 2 मिनिटं, थांबा, थांबा, थांबा. चालू. चल, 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 चल. थांबा, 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 थांबा.
या, इकडे या. त्यांच्याकडे बघ, त्यांच्या डोळ्यात. दादा, या बरं. त्यांचा हात पकड भाऊ, त्यांचा हात पकड उतरताना. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वा वा.
टाका फुलं, टाका फुलं, टाका.
एक मिनिट थांब, हा. भाऊ, बोला ते ना, बोला ते, बोला, एकमेकाशी बोला. अरे थोडा हात चालताय. फुलं टाका, फुलं टाका, फुलं टाका. खालच्या मागचे फुलं उचला. झालं करून घेऊ. जाऊ द्या, चला.